महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, राहा बिनधास्त. 99.71% ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव. अवैधरित्या gas रिफिलिंगवर आज शनिवार दिनांक 30 डिसेंबर रोजी दुपारच्या सुमारास पोलिसांनी छापा टाकत 21 गॅस टाक्यांसह गॅस रिफिलिंग साहित्य एका चारचाकी वाहनासह दोन जणांना ताब्यात घेतले. सदर कारवाईनं अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. सदरचे सविस्तर वृत्त असे की शिर्डी विभागाचे DYSP Sandeep Mitke यांना गुप्त बातमीदारामार्फत खात्रीलायक माहिती मिळाली की कोपरगाव शहरालगत असलेल्या श्री साईबाबा तपोभूमी मंदिर परिसरातील साईगंगा मोटार गॅरेज येथे वाहनात अवैधरित्या गॅस रिफिलिंगचा काळा बाजार सुरू आहे. त्या अनुषंगानं DYSP Sandeep Mitke यांनी सदर ठिकाणी आपल्या पथकासह छापा टाकत अवैध कंपन्यांच्या 21 टाक्या गॅस टाक्यांसह गॅस रिफिलिंग साहित्य एका चारचाकी वाहनासह आरोपी मनोज चंद्रकांत गिरमे, वय वर्ष 43, राहणार खडकी रोड, कोपरगाव व अल्ताफ बाबू शेख, वय वर्ष 48, राहणार मनमाड, जिल्हा नाशिक या दोघांना ताब्यात घेतले असून त्यांच्या विरोधात police head constable Irfan Shaikh यांच्या फिर्यादीवरून शहर police ठाण्यात अत्यावश्यक वस्तू अधिनियम 1955 कलम 3(7 आणि भारतीय दंडसंहिता 1860 नुसार कलम 285 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई police अधीक्षक राकेश ओला, अप्पर police अधीक्षक स्वाती भोर यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी विभागाचे DYSP Sandeep Mitke, police निरीक्षक प्रदीप देशमुख, उपनिरीक्षक भरत दाते यांच्यासह police कर्मचारी इरफान शेख, अशोक शिंदे, श्याम जाधव, गणेश काकडे तावरे, ज्ञानेश्वर गांगुर्डे, पुरवठा निरीक्षक महादेव कुंभार यांनी केली आहे.
आज दिनांक 30 डिसेंबर 2023 रोजी कोपरगाव शहर police स्टेशन हद्दीतील साई गंगा मोटर गॅरेज या ठिकाणी छापा टाकून गॅस रिफिलिंग अवैधरित्या करत असलेल्या ठिकाणावरनं एक मारुती व्हॅन, 21 गॅसच्या टाक्या आणि गॅस रिफिलिंग करता वापरण्यात येणारे साहित्य असे जप्त करण्यात आलेले आहे. सदर कारवाई करता पुरवठा निरीक्षक महादेव कुंभार यांचे सहाय्य घेण्यात आलेले आहे.
Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.